संविधानाचा, सनातनांचा, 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 भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. दोषीवर कारवाई झालीच पाहिजे.
आज बुलढाणा जिल्हा वकील संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या वकिलांनी भारताचे सर्वोच्च न्यायाधीश सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी तोडा भिरकवण्याचा प्रयत्न केला, त्या अश्लाघ्य आणि निंदनीय आणि एकदम तुच्छ प्रकारामध्ये मोडतो. भारताच्या इतिहासामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अशी घटना आजवर घडली नाही आणि भविष्यात सुद्धा घडू नये याचा तीव्र निषेध करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करताना त्या ठिकाणी शब्दही कमी पडत आहेत. लोकशाही असलेल्या देशामध्ये आपले विचार विचाराने, कायद्याला उत्तर कायद्याने, विचाराला उत्तर विचाराने द्यायचं असतं आणि एका 71 वर्षाच्या वकिलाने त्या ठिकाणी हा प्रकार केला मोठ्या मनाने आणि त्या पदाची गरिमा ठेवत सर्वोच्च न्यायाचे न्यायमूर्ती सन्मान्य श्री भूषण गवई साहेब त्याला माफ केलं, त्याला सोडून दिलं. परंतु त्यानंतर माध्यमांसमोर ते अशी गरळ त्यांनी ओकली की मला परमेश्वराने तो आदेश दिला होता, मी माध्यम आहे आणि सनातन धर्माचा अनादर झाला म्हणून ते केलं. माझा या ठिकाणी आरोप आहे की सनातन ते कधीच हिंदू नसतात किंवा हिंदू नाहीत. सनातन ते की ज्यांनी ज्ञानेश्वर महाराजाला छळलं, सनातन ते ज्यांनी शिवाजी महाराजाला छळलं, सनातन ते ज्यांनी तुकाराम महाराजाला छळलं, असे अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आहेत. ते हिंदू नाही आहेत, आम्ही त्यांना हिंदू मानत नाही कारण मी स्वतः हिंदू आहे. त्यामुळे याला धर्माच्या आड जाऊन लपणे किंवा त्याचा आधार घेणे हा एक तर निंदनीय आणि तुच्छ प्रकार आहे. या लोकशाही असलेल्या संविधानावर चाललेल्या देशामध्ये या सर्वोच्च न्यायालयाला अशा पद्धतीने जर अपमानित करण्याची घटना घडत असेल ती तर निश्चितच निंदनीय आहे. जरी गवई साहेबांनी त्याला माफ केलं तरी कायद्याच्या चौकटीमध्ये सरकारने त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा वकील संघ हा देशभर तीव्र आंदोलन या भविष्यामध्ये छेडेल अशी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने आपल्यासमोर माझ्या भावना व्यक्त करतो.